माणूस आहे म्हणजे माणसाकडून चुका ह्या होतच असतात. माणूस चुकत असतो, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे असं आपण म्हणत असतो. पण जर समजा तोच माणूस जर जज असेल, तहसीलदार असेल किंवा कलेक्टर असेल, अशा जजकडून किंवा कोर्टाकडून जर एखाद्या निकालामध्ये जर चूक झाली, म्हणजे ते जजमेंट देत असताना, तो निकाल देत असताना त्यामधील काही मजकूर जर त्याकडून चुकीचा झाला असेल आणि ही बाब जर त्यानंतर लक्षात आली किंवा तहसीलदारांसुद्धा जर एखादा निकाल दिला असेल किंवा प्रांत किंवा कलेक्टर यांनी जर एखादा निकाल दिला असेल आणि त्या निकालामध्ये जर त्याच्याकडून काही चुका झाल्या असतील आणि या चुका ह्या त्यानं निकाल दिल्यानंतर त्याच्या लक्षात आल्या, म्हणजे हा निकाल तुम्ही त्या पक्षकारांना दिला, त्या पक्षकारांना समजावं हे असा असा निकाल आहे आणि त्या निकालामध्ये जर काही त्रुटी असतील, काही टायपिंग मिस्टेक असतील किंवा काही चुकले असेल तर अशा निकालाला किंवा असा निकाल बदलण्याच्या पॉवर्स या कोर्टला असतात का, किंवा तहसीलदारला किंवा कलेक्टर किंवा जे रेव्हेन्यू ऑफिसर असतील ते निकाल बदलू शकतात? म्हणजे एकदा दिलेला निकाल पुन्हा बदलता येतो का, याबाबतची संपूर्ण माहिती घेणार आहेत. यामध्ये आपण त्याबाबतची काही तरतुदी आहेत, त्या काय तरतुदी आहे, कोणतं कलम काय सांगतं, याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हे पाहणार आहोत की कोर्टाला किंवा तहसीलदार किंवा जे रेव्हेन्यू ऑफिसर असेल, जसं की प्रांत, कलेक्टर यांना त्यांनी एकदा दिलेला निकाल किंवा त्या निकालामध्ये किंवा निकाल पुन्हा ते बदलू शकतात का, त्या पॉवर्स त्यांना आहेत का आणि त्या त्याबद्दलच्या काय प्रोव्हिजन आहेत हे आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. तर कसं आहे, बऱ्याच वेळा असं होतं की आपण एखादा अर्ज ज्यावेळेस तहसीलदार करत असतो, तहसीलदार असेल, प्रांत असेल, कलेक्टर असेल, अर्ज करत असताना आपल्या अर्जामध्ये किंवा कोर्टामध्ये दावा करत असताना आपल्या दाव्यामध्ये आपल्याकडनं जर काही चूक झाली तर C P C order rule order सहा रूल सतरा सहा सतराचा अर्ज म्हणतो आपण, त्या पद्धतीने आपण अर्ज करून त्यामध्ये दुरुस्ती त्या दाव्याच्या प्लिडिंगमध्ये, प्लिडिंग म्हणजे म्हणजे काय, तर त्यात जे आपण वाक्यरचना केलेली असते दाव्यामध्ये, ज्या अर्जामध्ये आपण म्हटलेलं असतं किंवा दाव्यामध्ये जे काही म्हटलेलं असतं त्याच्यामध्ये आपल्याला जर वाटलं की हे चुकून आमच्याकडे असं झालेलं आहे साहेब, तर आम्हाला ह्यामध्ये दुरुस्ती करायची आहे, तर या दुरुस्तीसाठी आपण सहा सतराप्रमाणे अर्ज करून कोर्टाला जर योग्य वाटलं तर कोर्ट त्याला मंजुरी देऊन आपल्या दाव्यामध्ये दुरुस्ती करण्याला कोर्ट परवानगी देत असतं. पण जर समजा कोर्टाने निकाल देताना जर कोर्टाच्या जजमेंटमध्ये चूक झाली असेल तर ते कोर्टाने कुणाकडून दुरुस्त करून घ्यायची किंवा त्यासाठी कोर्टाने काय करायचं, कारण काय होतं, बऱ्याच वेळा तहसीलदाराकडे जे केस असतात ना त्यामध्ये तहसीलदाराकडे जर समजा गट नंबर चुकला, समजा मी गट नंबर पाचसाठी मी रस्ता मागत आहे आणि तहसीलदाराने ऑर्डर केली की वादीचा अर्ज मंजूर करण्यात आहे आणि गट नंबर सहासाठी प्रतिवादी यांच्या गट नंबर आठ, नऊ, दहा यांच्यामधून त्यांना रस्ता देण्यात येत आहे किंवा देण्यात यावा असं जर आदेश केला. आता माझा गट नंबर पाच आहे, मी मागणी पाचसाठी केली आणि तहसीलदाराच्या आदेशामध्ये जर गट नंबर सहा आला छापून, म्हणजे मग ते टायपिंग मिस्टेक असो किंवा कसं असो, पण त्यांनी ते तसं दिलं तर मला त्याचं एक्झिक्युशन करता येईल का परत पुढे जाऊन? मी जर म्हटलं की मला याची अंमलबजावणी करायची आहे, पोलीस बंदोबस्तामध्ये रस्ता काढायचा आहे, तो जर आदेशाप्रमाणे जर रस्ता करायला गेला तर ते ऑर्डरमध्ये दिसणार की गट नंबर सहासाठी रस्ता सांगितला आहे, तुम्ही पाचसाठी मागणी केली होती, मग हा आदेश तुम्हाला कसा लागू होईल? किंवा कोर्टामध्ये सुद्धा जर एखादी केस असेल त्यामध्ये सुद्धा पोटगीमध्ये सुद्धा काही वेळेस ऑर्डरमध्ये सुद्धा काही चुका होऊ शकतात, कुठल्याही जजमेंटमध्ये काही, कारण माणूस आहे चुकत असतो. पण अशी जर त्याच्याकडे एखादी चूक घडत असेल तर आणि कोर्टाकडून जर अशी घटना घडत असेल तर त्याला सुद्धा कायद्यामध्ये प्रोव्हिजन आहे. आणि ती प्रोव्हिजन कुठं आहे, तर ती प्रोव्हिजन आहे या पुस्तकात, सिव्हिल प्रोसिजर कोडमध्ये आहे. त्याचं जे कलम आहे ते कलम आहे एकशे बावन्न. एकशे बावन्न या कलमामध्ये त्याबाबतची प्रोव्हिजन दिलेली आहे. आता कलम एकशे बावन्न काय सांगतं बघा. सेक्शन एकशे बावन्न enact that clerical and arithmetical mistake in judgments, decree or order arising from any accidental slip or omission may at any time be corrected by the court either of its own motion or on the application of any parties. म्हणजे जर समजा कोर्टाकडून एखादं निकाल देत असताना, हुकुमनामा देत असताना किंवा आदेश करत असताना जर एखाद्या ॲक्सिडेंटल स्लिपमुळं किंवा काहीतरी टायपिंग मिस्टेकमुळं किंवा अर्थमेटिकल मिस्टेक, गणितीय मिस्टेक काहीतरी असेल, चूक झाली असेल आणि ती कोर्टाच्या जर लक्षात आली तर ते कोर्ट स्वतःहून त्याच्यामध्ये बाबा ही मी निकाल दिला होता, ह्या निकालामध्ये अशी चूक मला वाटते, तर ते कोर्ट त्या निकालामध्ये फेरबदल करू शकतं. स्वतःहून तो निकाल दिलेला निकाल, एकदा दिलेला निकाल पुन्हा बदलू शकतं. मग ते कोर्टाला स्वतःला वाटल्यानंतर असू द्या किंवा वादीनं किंवा प्रतिवादीनं, त्या केसमधल्या ज्या दोन्ही पार्टी आहेत त्या कुठल्याही पार्टीनं त्या कोर्टाच्या लक्षात आणून दिले की साहेब हे असं असं झालेलं आहे, मी गट नंबर पाचसाठी रस्ता मागितला होता पण तुम्ही सहासाठी रस्ता देण्यात यावा असं आदेशात नमूद केलेलं आहे. आणि कोर्टाला पण लक्षात आलं की अरे हा माझ्याकडून ते चुकून झालेलं आहे, तर कोर्ट अशा वेळी त्या पार्टीने दिलेल्या अर्जावरून त्या निकालामध्ये फेरबदल करून दुरुस्ती आदेश पारित करू शकतं. अशा मिस्टेक हा ज्युडिशियल ऑफिसरकडून कमी पण रेव्हेन्यू ऑफिसरकडून जास्त होत असतात, कारण तिथलं जे कामकाज आहे ते बऱ्यापैकी नाही का म्हणजे जास्त एवढं सिरियसली केलं जात नाही. म्हणजे जे ढोबळ मनाने आपण बघ बघत असतो, ते त्या पद्धतीनं केलं जात नाही. जसं इथं एकदा जजमेंट दिलेलं दोन वेळा तीन वेळा साहेब व्हेरीफाय करून बघत असतात ज्युडिशियल म्हणजे न्यायव्यवस्थेमध्ये. पण क्वासी ज्युडिशियलमध्ये तहसीलदार असतील, प्रांत असतील, कलेक्टर असतील, ते फारसे एवढं पाहत नसल्यामुळं तिथं बऱ्याच वेळा अशा चुकीचे निकाल किंवा दुरुस्ती आदेशसुद्धा आपल्याला दुरुस्ती आदेशचे परत सुद्धा बघायला म्हणजे मला बघायला मिळालेले आहेत माझ्या या कारकिर्दीमध्ये, म्हणजे माझ्या वकिलीच्या पेशामध्ये, की दुरुस्ती आदेश बरेच वेळा पक्षकार घेऊन येत असतात. मग अशी जर मिस्टेक झाली असेल तर मिस्टेक ते दुरुस्त करण्याचे पॉवर्स त्यांना आहेत. ते स्वतःहून जर स्वतःला दिसलं, समजलं की बाबा इथं चूक झालेली आहे, तर कलम सी पी सीचे कलम एकशे बावन्न प्रमाणे ते त्या निकालामध्ये बदल करू शकतात. स्वतःहून पण करू शकतात किंवा वादी किंवा प्रतिवादीने अर्ज दिल्यासुद्धा करू शकतात. आता पुढं काय म्हटलंय, तर section is based on two important principle. दोन महत्त्वाच्या तत्वांवरती हे सेक्शन आहे. पहिलं म्हणजे an act of court should not prejudice any party. म्हणजे एक निकाल दिला रेव्हेन्यू डिपार्टमेंटच्या एखाद्या अधिकाऱ्याने, तहसीलदार तहसीलदारांनी दिला आणि कोणीतरी म्हटलं की सा नाही का म्हणजे कुठे कुठेतरी पैशाच्या लोभाला जर ते तहसीलदार बळी पडले तर तो पूर्ण निकालच फिरवायचा. म्हणजे एखादा अर्ज मंजूर केलेला आहे तो अर्ज डायरेक्ट काहीतरी प्रिज्युडाइस वागायसाठी, जसं की मग तो पैशाच्या स्वरूपात असू शकतो किंवा जो पक्षकार होता हा त्याचा पाहुणा रावळा कोणतरी निघाला किंवा काहीतरी कशीतरी ओळख निघाली, वशिला म्हणतो आपण, त्या पद्धतीने काहीतरी करून जर त्यानं तो निकाल बदलला तर मात्र ते योग्य होणार नाही किंवा तो दुरुस्ती आदेश बेकायदेशीर मानला जाईल, पण ते सिद्ध करावं लागणार. पण तसं प्रिज्युडाइस वागायचं नाही. ह्या पॉवर्स आहेत म्हणून होत्याचं नव्हतं करून टाकायचं नाही. दावा मंजूर केला की दावा ना मंजूर असं एकदम असं चालणार नाही. हां, दाव्यात मंजूर आहे पण त्यामध्ये काहीतरी चुकलंय, गट नंबर चुकला आहे, काहीतरी चुकलंय, एखादं अर्थमेटिकल असेल काहीतरी, म्हणजे काही गणितीय काहीतरी गोष्ट असेल, एखादा आकडा असेल चुकला असेल, तारीख चुकली असेल, गट नंबर चुकला असेल तर मात्र ते दुरुस्त करू शकतात. पण निकालच बदलायचा, निकाल सुद्धा बदलू शकत नाही असं नाही, पण ते प्रिज्युडाइस नसलं पाहिजे. ते वर जे त्यांचं रिझनिंग दिलेलं असतं, कारणी माणसं म्हणतो आपण की हे निकाल मी का देतोय ते, आणि ते जजमेंट जुळलं तर मग ते म्हणू शकतो आपण की बाबा ते योग्य न्यायनिर्णय आहे. नाही तर कारणी माणसं वेगळं सांगतंय आणि ऑपरेटिव्ह ऑर्डर जे आहे दावा मंजूर ना मंजूर हा वेगळंच काहीतरी दिसतंय, वरच्या कारणी माणसाला ते लागू होत नसेल तर मात्र तो आदेश योग्य नाही. आणखी दुसरं जे प्रिन्सिपल काय सांगतं की it it is the duty of the court to see that their record are true and they present the correct state of affairs. ते जे करतायत ते योग्य करतायत आणि ते रेकॉर्डला अनुसरून करतात हे त्यांनी त्याचं भान ठेवायचं आहे. आणि आता ह्या ज्या पॉवर्स आहेत ह्या कोर्ट ह्यात लिहिले बघा, ॲट एनी टाईम करेक्टेड, म्हणजे ते कधीही करू शकतात. निकाल दिलेल्या दिवशीच करावं, दुसऱ्या दिवशी करावं असं काही नाही. ज्यावेळेस कोर्टाला वाटेल त्यावेळेस कोर्टाला लक्षात येईल, जोपर्यंत त्याच्या त्या कस्टडीमध्ये ते दप्तर आहे तोपर्यंत कोर्ट ते त्यामध्ये दुरुस्ती करू शकतं. त्यामुळं जसं दावा दाखल केल्यामध्ये केल्यानंतर वादीला जसं दावा दुरुस्त करता येतो, प्रतिवादीनं म्हणणं दिल्यानंतर जसं प्रतिवादीला त्याचं म्हणणं दुरुस्त करता येतं, तसं जर एखाद्या जजनं, एखाद्या कोर्टानं, एखाद्या तहसीलदारानं, प्रांतनं, कलेक्टरनं एखादा जर आदेश दिला असेल तर त्या आदेशामध्ये दुरुस्ती करून तो दुरुस्ती आदेश देखील पारित करू शकतो. तर अशाच कायदेशीर गोष्टीसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला जर याबाबत काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये त्या विचारा. मला पर्सनली फोन करू नका, कारण माझ्याकडे फोनवरती तुम्हाला रिप्लाय द्यायला, सल्ला द्यायला तेवढा वेळ नाही. मला मी कमेंट बघून कमेंटवरती जर मला वाटलं की बाबा हे सगळ्यांचीच ही अडचण आहे तर मी त्याच्यावरती एक स्पेशल व्हिडिओ बनवून त्यावर तुम्हाला मी मार्गदर्शन करेन. कारण हे, हे लिगल एडसारखं काम आहे आपलं. आपण हे काय याच्यातून काय आपला प्रचार करत नाही किंवा कोणीतरी मला फोन करून मला सल्ला विचारावं त्यातून चार पैसे भेटावे ही अपेक्षा नाही. लोकांना कायदा माहीत असावा, लीगल अवेअरनेस येण्यासाठी आपण हा का व्हिडिओ बनवत असतो. त्यामुळं शक्यतो मला पर्सनली कोणी फोन करू नका आणि अशाच कायदेशीर व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.